काही दिवसापूर्वी शासनाचा आर आला वाळू निलावा संदर्भात त्या मध्ये जायखड्या गावाचं नाव आहे परंतु इथल्या जायखड्या गावातील तसेच शेतकरी बंधू या जिहाराबद्दल नाराजगी फार मावती व्यक्त आहेत त्या माध्यमातून शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान होणार आहे विहिरींना पाणी राहणार आणि पाण्याची पातळी खाली जाणार आहे तसंच अनेक ग्रामपंचायतींच्या विहिरी नदी काटेला आहे तसंच शेतकऱ्यांच्या विहिरी नदी काठीला आहे त्यांना सुद्धा पाणीचा प्रश्न फार मोठा उत्पन्न होणार आहे त्या माध्यमातून हजारो शेतकरी या जी वरती नाराज आहे तरी या शासनाने हा जी आर रद्द करावा वाळूचा निलाव रद्द करावा अशी पूर्ण शेतकऱ्यांची मागणी आहे मी स्वतः डॉक्टर कपिल यादवराव अहिरे ग्रामपंचायत सदस्य जयखेडा जर हा जी आर रद्द झाला नाही तर मी लवकरच उपोषणा अमरण उपोषणासाठी जैकडा ग्रामपंचायती समोर हजारो शेतकऱ्यांना घेऊन बसणार आहे तरी शासनाने याची दखल घ्यावी शासनाने आमच्या मागण्या जर मान्य केल्या नाही तर आम्ही तहसील कार्यालय सटाणा तसेच कलेक्टर ऑफिस नाशिक इथे सुद्धा आमचं उपोषण घेऊन जाण्यासाठी लढा देण्यासाठी सर्व शेतकरी सर्व शेतकरी तयार आहे तरी याची दखल कलेक्टर साहेबांनी तसेच तहसीलदार साहेबांनी लवकरात लवकर लोखर घ्यावी यामुळे जायखड्या गावामध्ये मोठ प्रदूषणाचा प्रदूषण पसरू शकत रस्ते खराब होऊ शकतात तसेच गावात गावालगत नदी असल्यामुळे भविष्यात नदीला फार मोठा खडक लागू शकतो पाण्याचा प्रश्न बेडसावू शकतो त्यामुळे शासनाने लवकरात लवकर लोखर याचा निर्णय घ्यावा धन्यवाद